मी मधुवंती कडेकर. माझे काका जयंत सहस्रबुद्धे हे इथे श्रावस्ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. आत्ता आम्ही त्यांचं डिस्चार्ज घेतोय. ज्यावेळी त्यांना दवाखान्यात आणलं त्यावेळी अत्यंत गंभीर अशी त्यांची तब्येतीची परिस्थिती होती. क्रिटिकल कंडिशनमध्ये आम्ही त्यांना आणलं आणि वय 84 असल्यामुळं डॉक्टर आणि आम्हाला कोणालाच खात्री वाटत नव्हती. इथं आल्यानंतर अतिशय उत्तम अशा ट्रीटमेंटमुळं आमच्या काकांच्या तब्येतीमध्ये खूप सुधारणा झाली. उल्लेख करावा वाटतो तो श्रावस्ती सरांचा. ते मोठे डॉक्टर असूनही त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा गर्व नाही. ते पेशंटकडे अत्यंत ममतेनं पाहतात. जे काही योग्य आहे ते पेशंटच्या नातेवाईकांना व्यवस्थित समजावून सांगतात. पेशंटसाठी जे त्यांच्या शास्त्रानुसार करता येईल ते सगळे उपचार ते करतात आणि त्याचेच रिझल्ट्स म्हणून ते काका बरे होत आहेत. आणि आज आम्ही 13 दिवसांनी डिस्चार्ज घेऊन घरी निघालेलो आहे. एकदा बोलताना मी सरांना म्हणलं, आता आमचे डॉक्टर फिक्स झाले, कारण इतका विश्वास सर आणि त्यांचा सगळा स्टाफ जो अतिशय प्रेमळ आहे. आम्ही सगळेच कामात असल्यामुळं पेशंटची काळजी घेण्यासाठी इथं 24 तास आम्ही कुणी थांबू शकत नव्हतो. तेव्हा सरांनी आम्हाला ॲश्युअर केलं की तुम्ही काहीही काळजी करू नका, मी आणि माझा स्टाफ पेशंटची नीट काळजी घेऊ. तुम्ही इथं कुणीही पेशंटचे नातेवाईक हजर नसलात तरी चालेल. श्रावस्ती सर, त्यांचे सर्व सहकारी आणि त्यांची सगळी हॉस्पिटलमधली टीम या सगळ्यांची अत्यंत आभारी आहे.